श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा जूनला मंगळवारी वटपौर्णिमा आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन देखील करणे गरजेचेच आहे. आता वटपौर्णिमेची पूजा अगदी आपण जो काही शुभ मुहूर्त आहे तर त्या वेळेत केले तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने फळ हे मिळत असते. आता या दिवशी आपण कोणत्या नियमांचे पालन करावे, काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. प्राचीन काळापासून वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला फेऱ्या मारून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पुढील सात जन्मांसाठी हाच पती मिळावा यासाठी सुवासिनी व्रत करत आले आहेत. मात्र वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी वडाच्याच झाडाला धागा गुंडाळणं यामागे सांस्कृतिक आणि परंपरागत कारण आहे. धर्मग्रंथांच्या आधाराने सावित्रीनं आपल्या पतीचं म्हणजे सत्यवानाचं प्राण यमदेवाकडून परत आणल्याची घटना वडाच्या झाडाजवळ घडली. त्यामुळे वडाच्या झाडाला पूजण्याची परंपरा असल्याचे सर्वत्र मानले जाते. परंतु खरं तर भारतीय संस्कृतीतील सर्व सण कुठेतरी निसर्गाशी जोडलेले आहेत असं मिळतात. निसर्गाचं जतन करा, पर्यावरणाचं रक्षण करा अशा प्रकारचा संदेश आपल्याला प्रत्येक सणातून दिला जातो. प्रत्येक परंपरेमागे काहीतरी शास्त्रीय कारण देखील आहे. वडाचं झाड हे सहसा कुणाच्या अंगणात वाढवलं जात नाही, तर ते सामान्यतः गावाबाहेर जंगल सदृश परिस्थितीत आढळून येतं. अशा ठिकाणी आपल्याला निसर्ग सौंदर्याची अनुभूतीही घेता येते. वडाच्या झाडाचा अक्षयवट असा पुराणात उल्लेख आढळतो. अक्षयवट म्हणजेच एकदा ते झाड रुजलं की त्याचा मृत्यू होत नाही. या झाडाच्याच फांद्यामधून, डहाळ्यातून, पारंब्यातून नवे कोंब फुटून ते जमिनीतून रुजतात. म्हणजेच वडाच्या झाडाची अक्षय स्वरूपात वाढ होते. याच अक्षय वाढणाऱ्या झाडाप्रमाणे आपल्या पतीला, आपल्या कुटुंबियांना दीर्घायुष्य लाभावं अशी भावना प्रत्येक सुवासिनींची असते. म्हणूनच वडाच्या झाडाखालीच वटपौर्णिमेचा विधी केला जातो. शहरीकरणामुळे तसंच बदलत्या काळाप्रमाणे सणाचं स्वरूपही बदलू लागलं आहे. अनेकदा केवळ औपचारिकता म्हणून या परंपरा पाळल्या जातात. खरं तर शहरी परिसरात बऱ्याचदा आसपासच्या भागात वडाचं झाड नसतं. अशा वेळी बाजारातून या झाडाची एखादी फांदी किंवा डहाळं विकत आणून त्याची पूजा केली जाते. ती फांदी कुंडीत लावून त्याभोवती फेऱ्या मारल्या जातात. मात्र असं करणं चुकीचं आहे. वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ती फांदी कचरापेटीत टाकली जाते. वटपौर्णिमेच्या निमित्तानं अशा हजारो फांद्या तोडल्या जातात. त्यामुळं संस्कृतीनं ज्या कारणासाठी हा उत्सव निर्माण केला त्या पर्यावरण रक्षणाला छेद करणारा हा पर्याय आहे. त्यामुळे अगदीच वडाच्या झाडाभोवती विधी करायचे असल्यास वडाच्या झाडाचं एखादं चित्र पूजून त्याभोवती फेरा माराव्यात. असं केल्यानं मानसिक समाधानही मिळू शकतं.
तसेच हिंदू धर्मात वटवृक्षाला देववृक्ष देखील मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवाने देखील वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांवर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. त्यामुळे या वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने आपण या दिवशी वडाची फांदी चुकूनही तोडू नका. तसेच या दिवशी वडाला आपल्याकडून कोणतीही इजा होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अगदी आपल्याला बाहेर जाऊन पूजा करणे शक्य नसेल तर अशा वेळी अगदी वडाच्या चित्राची देखील तुम्ही पूजा करू शकता, पण या दिवशी आपण वडाची फांदी चुकूनही तोडायची नाही. आता या दिवशी उपवास आपण अगदी वडाची पूजा होईपर्यंत मग दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही उपवास करू शकता. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. काही ठिकाणी हा उपवास दिवसभर देखील केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडतात, तर काही ठिकाणी हा उपवास अगदी सकाळी करतात, संध्याकाळी करतात आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. प्रत्येकाच्या चालीरीती या वेगवेगळ्या असतात. तुमच्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करायचा आहे. तसेच गर्भवती महिला असेल तर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही हा उपवास करावा. आता या वटपौर्णिमेच्या दिवशी साडी परिधान करण्याचे देखील काही नियम आहे. आता या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाही किंवा अगदी एखादं सूतक असेल त्या काळामध्ये तुम्ही एखादी साडी नेसलेली असेल तर ती साडी देखील परिधान करू नये किंवा मासिक धर्म असेल त्या काळामध्ये ती साडी तुम्ही परिधान केली असेल तर ती साडी देखील तुम्ही या वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायची नाही. अगदी ती तुम्ही स्वच्छ धुतलेली असेल तरी पण आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो, त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही. तसेच एखाद्या साडीवरती अगदी काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर तो काळ्या रंगाचा ब्लाऊज देखील आपण परिधान करायचा नाही किंवा अगदी काळ्या रंगाची मोठी त्या साडीला बॉर्डर असेल तर अशी साडी देखील आपण या दिवशी परिधान करू नये. मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील परिधान करू नये. सफेद रंगाची तसेच गडद निळ्या रंगाची साडी देखील आपल्याला परिधान करायची नाही. मग तुम्ही अगदी गुलाबी, केशरी, हिरव्या, लाल, आकाशी रंगाची साडी नक्कीच या वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करू शकता. अगदी वटपौर्णिमेसाठी नवीनच साडी पाहिजे असेही काही नाही, फक्त काळा, सफेद, गडद निळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. आता या वटपौर्णिमेच्या दिवशी सोळा शृंगार करणे याला खूप महत्त्व आहे. अगदी आपल्याला सोळा शृंगार करणे शक्य होत नसेल तर कमीत कमी कपाळाला टिकली, गळ्यामध्ये मंगळसूत्र, तसेच सिंदूर, पायामध्ये जोडवी, पैंजण, हातामध्ये हिरव्या बांगड्या या सर्व गोष्टी परिधान करायच्या आहे. तसेच एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपलं जे काही शृंगाराचं साहित्य असेल, मग मंगळसूत्र असेल, हातातील बांगड्या असतील किंवा अगदी साडी असेल, ही या दिवशी कुणालाही परिधान करायला द्यायची नाही. अगदी तुमची जवळची मैत्रीण असो किंवा सख्खी बहीण असो, कारण की आपलं जे काही सोळा शृंगाराचं साहित्य आहे तर ते या दिवशी आपणच परिधान करायचे आहे. आपण जर ते एखाद्या स्त्रीला परिधान करायला दिलं तर आपल्याच आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे येत असतात. तुम्हाला एखाद्या स्त्रीला द्यायचंच असेल तर या दिवशी ओटी देखील भरली जाते, मग तुम्ही त्या स्त्रीला नवीन साहित्य खरेदी करून देऊ शकता. पण आपलं स्वतःचं जे काही साहित्य आहे तर ते इतर कोणत्याही व्यक्तीला आपण द्यायचं नाही. आपल्याला एखाद्याची साडी आवडली तर ती साडी देखील आपण परिधान करत असतो, पण या दिवशी ही चूक चुकूनही करायची नाही. तसेच अगदी तुम्ही रोज बांगड्या या घालत नसाल तरी पण वटपौर्णिमेच्या दिवशी हातामध्ये बांगड्या आवर्जून घालायच्याच आहे. एका हातामध्ये सहा बांगड्या घाला, दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घाला. एका हातामध्ये एक बांगडी ही एक्स्ट्रा राहून द्यायची आहे आणि बांगड्या घालताना तुम्ही काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे. दुसऱ्या इतर कोणत्याही रंगाच्या तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, पण शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घाला की जेणेकरून आपल्याला माता दुर्गेचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त याला देखील खूप महत्त्व आहे. आता वटपौर्णिमेची पौर्णिमा तिथी दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत असून या पौर्णिमा तिथीची समाप्ती अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. आपल्याला वटपौर्णिमा ही दहा जूनला साजरी करायची आहे. आता वटसावित्रीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. मग तुम्ही या काळामध्ये जर पूजा केली तर ती तुमच्यासाठी खूपच शुभ ठरेल. पण जर तुम्हाला या काळामध्ये पूजा करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तापासून देखील पूजाविधी करू शकता. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ हा खूपच शुभ आहे. या काळामध्ये आपण पूजा करू शकता. पण दिवसभरामध्ये जो काही राहूचा काळ आहे तर त्या काळामध्ये आपल्याला पूजा करायची नाही. मग अगदी तुम्ही दुपारी तीन ते चार जो राहूचा काळ आहे तर त्या काळामध्ये पूजा चुकूनही करू नका. मग दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजा केली तरी पण चालेल. तसेच जास्त संध्याकाळीही आपल्याला पूजा करायची नाही, कारण की संध्याकाळच्या वेळी झाडाला हात लावला जात नाही. आता या दिवशी केस धुवावेत का, तर या दिवशी अगदी आपण केस धुवून पूजा केली तरी काही हरकत नाही. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला पूजा करता येणार नाही. तसेच आपला मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल आणि आपलं ब्लीडिंग हे होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही केस धुवून पूजा नक्कीच करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.